रोजगाराच्या शोधात रोज आपले गाव सोडून परगावी जाणाऱ्या मोखाडा तालुक्यातील मजुरांच्या नशिबी काल काळरात्र ठरली. मोखाडा त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील धोकादायक तोरणगड घाटात मजुरांना घेऊन येणाऱ्या एका आयशर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने तो अनियंत्रित होऊन पलटी झाला. या भीषण अपघातात जव्हार येथील सुभाष दिवे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून 40हून अधिक रोजंदारी मजूर गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक पातळीवरील रोजगार उपलब्ध नसल्याने मोखाडा भागातील शेकडो मजूर मिळेल त्या वाहनातून दररोज नाशिक आणि त्र्यंबकेश्वर परिसरात मजुरीसाठी स्थलांतर करतात. काल रात्री नाशिक येथून सुमारे 50हून अधिक मजूर कमी भाड्याच्या आशेने या मालवाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकमध्ये बसून गावाकडे परतत होते. रात्री 8च्या सुमारास घाटातून येत असताना वेगात असलेल्या ट्रकचा अचानक ब्रेक निकामी झाला आणि चालकाचे नियंत्रण सुटले. क्षणार्धात ट्रक रस्त्यावर पलटल्याने मोठा हाहाकार उडाला. अपघाताची माहिती मिळताच मोखाडा ग्रामीण रुग्णालयात तातडीने रुग्णवाहिका रवाना करण्यात आल्या. सर्व जखमींना उपचारासाठी आणले असता तेथे नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली. जखमींपैकी त्यांची स्थिती नाजूक आहे, अशांना पुढील उपचारासाठी तातडीने नाशिक जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातामुळे मजुरीसाठी जीव मुठीत घेऊन धोकादायक वाहनातून प्रवास करण्याची विदारक स्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. RB न्यूज़साठी पांडुरंग भांगरे, मलिक शेख, मोखाडा.